नव्हता अतुल जेव्हा बसला तेव्हा तो होता.
नव्हता रे.
अरे काय नव्हता, त्याला तिसरा वर्ष आहे उसका, ये तिसरा साल आहे.
सोन्या तो विक्की लेगॉन सोबत पुढे गेलेला.
ऐक,
हा होतो आम्ही.
ए चिंट्या, काय बोलायचं यावर तुला?
विषय गंभीर झालाय, शॉर्ट झाला, आता बघूया काय होतं.
शॉर्ट झालाय. तर नमस्कार, साईमय सकाळ, दिवस सहावा. कालच आपण कसाऱ्यावरून आलो आणि कालचा आपला स्पॉट खूप मोठा होता, म्हणजे रात्रीचा आपण अठरा किलोमीटर अठरा किलोमीटरचा होता, म्हणून आज थोडा लेट चालू केलाय. चालेल, आता सहा वाजलेत. पालखी आत्ताच पाच दहा मिनिटापूर्वी गेली. आम्ही लोक पण आता निघू, पा पालखीसोबतच चालायचं आहे. आता बॅग वगैरे सर्व ठेवून झाले. आजचा सकाळचा स्पॉट आता किती लांब आहे मला पण ॲक्च्युअलमध्ये माहीत नाही. बघूया आता जेव्हा असं चालायला सुरुवात करूया तेव्हा. आता काळोखाच आहे मजबूत. आणि चला निघूया, थोड्या वेळामध्ये भेटूया. सुप्रभात मित्रांनो. आणि आता सूर्य उगवायला सुरू झालेला आहे आणि आम्ही सा चार किलोमीटर, साडेतीन चार किलोमीटर चाललो आणि परत जो आपला नेहमीचा हाय हॉल्ट घेतलाय, कारण की सर्वांना व्हायचं फ्रेश. हे लोक जातात चालत चालत, त्यांची वारी थोडी पुढे, ह्यांचा ब्रेक थोडा पुढे असतो, आमचा ब्रेक थोडा आधी असतो. आणि <laughs> तर चला आता थोडा रेस्ट करूया आणि नंतरला थोडा नॉनस्टॉप परत निघूया. नाश्त्याचा हॉल्ट असेल पुढे, तिकडे थांबू, नंतर आपण नॉनस्टॉप निघू. ये किसमें आ रहा है? पत्रे में किसमें आ रहा है? पत्रे में. तर पुन्हा एकदा आम्ही फोटोशूट वगैरे सर्व करून चालायला केले सुरुवात. हे आमचे सर्व पोरं चालतात आहेत. सकाळचे वाजलेत प्रॉपर आठ, प्रॉपर आठ सकाळचे वाजलेत. सूर्यदेव वरती आलेले आहेत. आणि हा स्पॉटला गेल्या वर्षी आम्ही लोक साडे अकराला चालत होतो आणि आता आठ वाजता चालतोय. म्हणजे किती जमीन आसमानचा फरक आहे आमच्यामध्ये, जमीन आसमान. प्रसाद दादा आंबेकर.
थोडी गावठी ड्रेसिंग मारली आज.
<laughs> शिनचॅन बस्ती शिनचॅन वाटतो आता. हाफ चड्डीवरती इरमिन करून आलाय कडक.
इमरान हाशमी, मोठा इमरान हाशमी.
कोण इम्रान हाशमी दादा? याचं नाव काय? इम्रान हाशमी कोण आहे? पुढे नाही जाऊ शकत पण.
हा बघा इम्रान हाशमी.
बघितला झाला रेकॉर्डिंग. आता ते काय दाखवणार स्क्रीनवर. हा बघा इमरान.
<laughs> इमू बाय. चला चायचा स्पॉट आलाय आता सध्या. सुख अशा वातावरणात चाय पियायची आपल्याला, मस्त एकदम. आपल्यासाठी गाडी मागे आले, संजय दा घेऊन आलाय. <laughs> मस्त एकदम. सकाळचे वाजलेत नऊ आणि आम्ही आता पण चालतोय. सगळे पुढे गेले. ह्या लहान पोरांना घेऊन चालायला लागतो, कारण की ह्या लोकांना नुसते बाथरूम बिथरूमला होतात आहेत, तर म्हणून थांबतो यांच्यासाठी आणि चालतो आता. स्पॉट इकडनं तीन किलोमीटर आहे फक्त, लवकरच पोचू. आणि आता लोकेशन आली, आम्हाला लोकेशन पाठवले.
जुगल भाऊ थकलेला आहे आणि याला तो मारतो आहे आपला हॅप्पी दादा.
घोडा घोडा मजबूत खेळतोय आता आहे ना. किती वाजले? सव्वा नऊ झाले. जस्ट फोन आला आणि ज्या भरोसा तो चालू होतो ना स्पॉट, तो स्पॉट परत चेंज झाला काल रात्रीसारखा. आणि आम्ही जेवढं होईल तेवढा खेचायचा प्रयत्न केला. दोन किलोमीटर मजबूत चालत आलो, धावत आलो अक्षरशः. पण आता फोन आला आणि समजला की स्पॉट चेंज झाला, तर आमची स्पीड परत शांत झाली. कारण की जो रेग्युलर स्पॉट असतो ना तिथून आम्ही दहा दहा मिनटं हार्डली लांब आहे, पण तो चेंज झाला आहे. आता त्याच्या पुढे आहे. तर बघूया कसं काय होतं आमच्याकडनं.
आणि खामटा फुटलाय.
आपण आता आम्ही लोक चार जण चालतोय, अजून बाकीचे मागे आहेत, कारण की आता आम्ही फास्ट फास्ट आलो पण काय फायदा नाही झाला. बघूया आता काय होतंय. उन्हाच्या आधी पोचलो तर बरा वाटेल, कारण की ऊन झाल्यानंतर ना इकडे ऊन एकदम चावतो, अक्षरशः चावतो.
आताच घामटा फुटलाय भाई.
आणि कडकवाला टॉप गिअर टाकून आम्ही लोक पोचलो आमच्या हॉलवरती प्रॉपर साडे नऊला. एवढ्या लवकर, कमी कमी पंधरा सोळा किलोमीटरचा डिस्टन्स आम्ही क्रॉस केलाय एकदम फटाफटमध्ये. आता जातो, मस्त फ्रेश वगैरे होतो आणि भेटतो तुम्हाला. बाग बोललो ना बच्ची, हा स्पॉट आहे, तुम्ही लोक ऐकत नव्हते. सॉरी सॉरी, चुकीला माफी असावी. हा आपल्या नाश्त्याचा हॉल्ट आहे. लास्ट टाइम आम्ही लोक इकडे थांबलेलो, हा दुपारचा हॉल्ट होता आमचा, पण आता हा झाला आमचा नाश्त्याचा हॉल्ट. नाश्त्याला आहे मिसळपाव आणि हा साहेबांनी आम्हाला दगा दिलाय आज, एकटाच पुढे निघून आलाय हा आणि हा नाना, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, आणि आम्हाला दगा दिलेला आहे. कोणाला? अनिकेत काय बोलणं आहे का मिसळबद्दल? काय बोलणं आहे का भावा? <laughs> चलो भाय, खूप टायमाने कडक नाश्ता भेटलाय, मिसळ पाव. काय मस्त मिसळ पाव, साडे नऊला खातो मिसळ पाव, कांदा बिंदा सर्व रेडी मध्ये. हा आमचा वाघ बघा, डाण्या वाघ. नाश्ता करून झाला तर यांचा इथे टाइमपास चालू आहे सर्वांचा, तर त्यांना सर्वांना उठवण्यात येत आहे.
चला आता निघावे. हा बघ, हा बघ, ए ए टोपी घालतोय.
अरे मग
आ वाघ धाना वाघ. चलो गाईज, बाय बाय. परत एकदा आम्ही केले चालायला सुरुवात. आता इकडे बसून सर्वजण स्टेटस वगैरे अपलोड करून झालं आणि त्यानंतर <laughs> चालायला सुरुवात केली. आता इकडनं तीन साडेतीन किलोमीटरचा स्पॉट आहेत. वाजलेत आता किती माहिती आहे, दहा वाजलेत. दहा तीन साडेतीन किलोमीटर म्हणजे आमच्या इथे अर्धा तासाचा रस्ता आहे. साडेदहापर्यंत स्पॉटवर पोहोचून जाऊया आपण.
तू गाढव आहेस काय? मी गाढवाला बोललो गाढव.
तो काय बोलणार तुला ते नाही बोलत. अरे इग्नोर करतो त्याची गोष्ट, तू इग्नोर करतो त्याची गोष्ट पण. हा
कैसा जुगल कैसा?
खच्चर
पण तू इग्नोर करतो त्याची गोष्ट.
याची येले इरफान.
खच्चर. अरे ते
इरफान इरफान नाही, इमरान.
अल्ताफ.
लाला.
ए नाम बता जरा, नाम बता.
इम्रान शेख, इम्रान शेख.
इम्रान शेख. इम्रान शेख चाललाय साईबाबांच्या वारीला. चिंट्या वन साइड फेमस आहे भाई.
जनता अरे कडक कडक राव, कडक राव.
त्याची ड्रेसिंग तर बघा, कडक हा कडक. खाली टायटी, सॉक्स, फ्लिपफ्लॉप भाई, वन साइड.
खतरनाक डिस्कशन.
खतरनाक स्पॉट वरून डिस्कशन चालू आहे. तर ह्याच्यावर प्रसाद दादा आंबेकर आणि पत्तू मध्ये वॉर चालू आहे.
ह्याच्या काही डॉक्टरचा कुठे दिलाय? डॉक्टरचा स्पॉट तर इकडे दिलाय बघ ना. मग तो कितवा दिवसाचा आहे? तो पण दुसरा पेट्रोल पंपच्या बाजूला आहे. हा गुरुवार
मग
गुरुवार आहे, आज गुरुवार आहे, बुधवार आहे, उद्याचा गुरुवार आहे.
अरे यार बच्ची, तुम्ही तुला सांगतोय ना, एक दिवस पुढेच जाणार. ए एक स्पॉट पुढेच जाणार.
तू पोचणार, तू तू पोचणार आपल्या शिर्डीला त्या दिवशी रात्री, म्हणजे भाई ठाकूरला तू पोचणार ह्याला फ्राय शुक्रवारी पोचणार फ्रायडेला, शनिवारी तू सकाळी दर्शन घेणार.
शुक्रवारी. अरे पण आता विचारला तर तो बोलतो की कदाचित तुम्ही दुपारीच होणार.
हाँ पोहेगाव.
अरे म्हणजे दुपार होणार आपल्याला.
लय मोठा डिस्कशन झालं, लय मोठा स्पॉट वरून.
अरे पोहेगाव तुम्ही रात्री कसं जायला देणार बच्ची यार?
पोहेगात रात्री नाही जायचं आपल्याला. हा सॉरी, दुपारी निघणार पण पण हे नाही मारायचं.
अरे भाई मार मुझे मार.
ऐक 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 ऐक, रात्री पब्लिक शॉर्टकट मारते ना, म्हणून ते लोक दुपारी काढणार हायवेवर ना.
अरे दुपारी कसा निघणार दुपारी बच्ची यार?
अरे भाई
तू परत जीत करतोय.
म्हणजे रात्री पोचणार ना तो भाई.
जो अपन सुबह चार बजे निकलते ना, हाँ पाँच बजे, हाँ
हाँ बराबर है, चार बजे निकलते वो, चार बजे नहीं निकलेंगे वो, शाम को चार बजे निकलेंगे, समझ रहा है क्या?
रात को नहीं जाने वाले पोहे गांव में से.
तूने इसको पैसा दिया, ये बोला तेरा आदमी है, ये बोलता मामू का आदमी है, तो मेरे से पैसा क्यों मांग रहा है?
अरे भाऊ, पोहेगाव मध्ये जायचंच नाही आहे, हायवेवर जाणार आहे.
ते जाऊ दे, बघू काय ते. आम्ही बघू काय ते चल ना.
<laughs>
पोहेगाव से जाएंगे ना, लेकिन पालखी के मॉर्निंग मध्ये पण
अरे नाही,
विषय लय गंभीर चालू आहे.
एक वर्ष मॉर्निंगला केलाय, एक वर्ष पोहेगाव नाईटला सुद्धा केलाय.
स्पॉट वरून भांडतात नुसते.
मी पोहेगाव म्हणजे आता या दोन वर्षामध्ये रात्रीच केलं, म्हणजे ह्यालाच केलं, मॉर्निंगलाच केलं.
अरे बच्ची क्या ये जीत कर रहा है यार, मेरे समझ में नहीं आ रहा है.
सोन्या तेव्हा तो नव्हता,
अरे कसा नव्हता? अतुल जेव्हा बसला तेव्हा तो होता.
नव्हता रे
अरे काय नव्हता, त्याला तिसरा वर्ष आहे उसका, ये तिसरा साल आहे.
सोन्या. तो विक्की लेगॉन सोबत पुढे गेलेला सकाळी.
ऐक, अरे
जेव्हा तू अतुलचा बोलतो तेव्हा तो नव्हता आलेला.
अरे चलो भाई, अरे कसा नव्हता येईल तो?
अरे भाई नाही का
गए के गए सर अतुल बैठा.
गए के गए,
अतुलला फोन लावू?
लाव लाव.
लाव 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 लाव.
पण किती वाजता गेली
मजा
थांब थांब, ऐक, तुला सांगतो, ऐक.
वर्ष होता तेव्हा तो
तू तू जे बोल- एक मिनिट थांब,
ब्लू वाली टी शर्ट होती ना, ब्लू आणि व्हाईट वाली, तेव्हा त्या पहिला वर्ष होता.
एक मिनिट थांब बच्ची. आपण जे बोलतोय ना, जो जो ट्रा- हा जो ऊस पलटीवाला बोलतोय ना, आपण तिकडून आलो शेता शेतातून फिरत.
हा हा आतमधून एकदम. हा
ए चुम्मा, ऐक, थांब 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 थांब. मी काय बोलतोय, अं, माहितीये तू पो पोहे गावात आप-
अरे
हा, ऐक, एक मिनिट थांब. ए ऐक, आता तू पण इकडे येऊन ऐक. अतुल, तुला माहितीये, अं, तू गेल्या तर गेल्या वर्षी गाडीत बसलास.
ए, बसायला तुला ते फोन ठेव.
बच्ची, गेल्या वर्षी.
दोन वर्ष अगोदरची गोष्ट आहे ती.
ए ए ऐक रे बाबा, मी सांगतो ना. अरे हा कन्फ्युजन आहे.
तोच बोलतोय ना.
अरे पॉलीला दोन वर्ष झाली, तुम्हाला काय सांगतो,
अतुल.
पॉलीला दोन वर्ष झाली पालखीला येऊन.
मी माझा तिसरा वर्ष बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
तो ऐक ऐक ऐका, तो विषय लय गंभीर झालाय. एका स्पॉट वरून आम्ही खूप पुढे आलो. हे लोक बघा तिकडे अजून भांड भांडतात आहे, पतू, काले आणि नाना अजून पर्यंत भांडतात आहे एका टॉपिक वरून. आणि आमच्यासोबत ते सर्व पुढे निघून गेले. हे स्पॉट वरून भांडतात आहेत की को- कोणत्या स्पॉटवर कधी पालखी गेलेली. का- थांबा थांबा, कधीचा माहिती आहे, दोन तीन वर्षापूर्वीच्या गोष्टीवरून ही लोक आता भांडतात आहेत की कोणत्या स्पॉटवर कधी पालखी गेलेली.
इंस्टाग्राम बघा तो ऐकत नाही ते.
पतू होता की नव्हता, सर्वांना फोन करून झाले. त्यामध्ये लय विषय गंभीर झाला लोकांचा. आम्ही तिकडून निघून आलो, अजून अर्धा किलोमीटर पण नाही झाला तेव्हा एवढे भांडत सुटलेत ना.
इमली तोडली आम्ही लोकांनी. मी आजारी पडलोय.
हा बघा, अजून तेच चालू आहे.
रामभाई, सुनो ना, मेरा ये कितना साल है?
अरे माग असं नाही.
तीसरा साल चालू है मेरा मेरा तीसरा साल चालू है, बरोबर है? पालकी पालकी चलने का मेरा कितना साल है? तीसरा साल है ना, बराबर है? आ- अपन वो देखो इमली वगैरह तोड़ते हैं, वो ग- अपना पोएगांव में से जाते, वो गए साल आ, सुबह का था, बराबर है? अपन शॉर्टकट और उसके गए साल भी सुबह का ही था ना. अपने को गए साल ये दिया था आ, अपने को वो अपना शि- शिरडी से आया था, आ, ये पूरी और भाजी कड़क हो गया था. और उसके गए सा, और उसके गए साल आ, सुबह में गए थे अपन अंदर से, वो हगने का वांदा होता उधर, मालूम है ना?
हॅलो राम, हॅलो राम, सुन ना, मला बोलू तर दे.
ये हाँ.
हॅलो राम, अ, पता है तेरे को, अ, गए के गए साल ना, नाइट में से अपन गए थे. अरे सांग.
दोनों टाइम गए थे, सुबह एक बार, रात को एक बार. लय भाई, प्रश्न भाई गंभीर झालाय. पूर्ण ब्लॉग माझा ह्याच्यावरतीच निघाला आता असं वाटतंय मला. सात आठ मिनिटं ब्लॉग मध्ये ह्या भांडणानेच खाल्ले त्यांच्या. हा सात आठ भाई, सात आठ मिनिटं भांडतानी लोक फक्त.
हा होतो आम्ही.
ए चिंट्या, काय बोलायचं याच्यावर तुला?
विषय गंभीर झालाय, शॉर्ट झालाय, आता बघूया काय होतं पुढे.
शॉर्ट झालाय.
तो बघा, ह्याचा तोंड धुवायचं कारण काय माहिती आहे? कारण की आमचा प्रथमेश दादा मनवे जिंकलेला आहे, जे तुम्ही मगापासून डिस्कशन बघताय त्यामध्ये ह्या प्रसाद दादा आंबेकर हरलेला आहे. आणि हरून हरून तर काय आता वैतागलो मी पण यांचा डिस्कशन ऐकून ऐकून. कधीपासून वेगळी डिस्कशन करतात, अर्धा रस्ता या लोकांनी असाच काढला ना. परत आम्ही निघालो, अकरा वाजलेत. अजून इकडनं तीन पॉईंट पाच किलो सहा किलोमीटर आहे, हॉल लांब आहे. पन्नास मिनटं दाखवत आहेत आमच्या स्पीडनी चाललो तर, पण ठीक आहे, आम्ही अर्धा तासामध्ये कव्हर करू साडे अकरापर्यंत. हां, साडे अकरापर्यंत पावणे बारापर्यंत कव्हर करायचा प्रयत्न करू. अशा प्रकारे बरोबर बारा वाजता आम्ही लोक हॉल्टवर पोहोचलेलो आहे आणि आता हायवे सोडून आतमध्ये आम्ही एंट्री घेतलेली आहे. बरोबर एक तासाचा टायमिंग दिलेला, तर एका तासामध्ये विदाऊट हॉल्ट आलो आम्ही लोक. तर आमचा वाघ जरा खुश झालाय की पोरं लवकर आले. आता आम्ही आलो हॉल्टवरती. हा आम्ही जवळजवळ अठरा एकोणीस किलोमीटर चाललोय, खूप चाललोय. ऊन तर चिक्कार होता, पण आता हा इकडचा बघा माहोल एकदम रावस. इथे आपला राईट साईडलाच हॉल्ट आहे. लास्ट टाइमचा होता तो कॅन्सल झाला, तर आता हा दुसरा हॉल्ट घेतलाय. तर जाऊन दाखवतो हॉल्ट पण कसा आहे ते पण दाखवतो आणि पुढची प्रोसेस पण दाखवतो तुम्हाला काय आहे ते. फ्रेश वगैरे व्हायचं आहे, जेवण वगैरे सर्व तुम्हाला अजून पुढे ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. रात्रीची जर्नी पण आहे आपली, सर्व काय बघायला भेटणार आहे. बघा, एन्जॉय करा. हा आहे हॉल्ट आपला. आपले टेम्पो बघा तिकडे समोर लागलेले आहेत, इकडे टेम्पो लागलेत. इथे वॉशरूम बघा ह्या साईडला, तिकडे आहे फ्रेश बिश व्हायला, आणि इकडे सर्व झोपायची सोय आहे आपली. हा आपल्या बॅगांचा टेम्पो लागलेला आहे आणि हा हॉल्ट आहे. अनिकेत भाई काय बोलायचं आहे? आज हॉल्ट एवढा लांब होता.
स्पेशल आहे.
पालखी ठेवलेली आहे आपली तिकडे. ओके, आता मी थोडा फ्रेश होऊन घेतो, सर्व बॅगा वगैरे चेक करतो कुठे ठेवल्यात त्या, आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये. चला तोपर्यंत बाय बाय, पुढे भेटूया.
काय फालतूगिरी चालू फालतूगिरी चालू आहे.
काय आला सोन्या, तू किती वाजता आला?
टाइम आहे तुमच्या याचा. मी आम्ही कधी चालू एक तास अगोदर आलोय.
ओके, तर सालाबाप्रमाणे आमचा हर्ष भाऊने आमच्यासाठी जागा पकडून ठेवले, त्यासाठी धन्यवाद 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 धन्यवाद.
पाहू गंभीर हे ध्यान, कृष्णाचा दत्त साई, जडो चित्त तुझे पायी, चित्त बाबा पायी, जडो चित्त तुझे पायी. आरती साई बाबा सौख्य दातारा देवा, चरण रजा करी द्यावा जाता विचार.
भक्ता विसावा आरती साई बाबा. जाणूनिया अलंग
गुरुवारी करी शिवारी पद पावया
भक्ता करी प्रभु भव भय निवारी भय निवारी
आरती साई बाबा. माझा निज द्रव्य ठेवा तव चरण सेवा मागणे हेची आता.
आजचा मेन्यू आहे खिचडी. तुम्ही बघताय आज तिसऱ्यांदा आम्ही खातोय ते खिचडी. काय बोलतो संजय दादा? तिसऱ्यांदा खातोय खिचडी.
एक नंबर.
एक नंबर खिचडी. खिचडी सोबत आहे लोणचा, लोणचा म्हैसूर पाक आणि हे डाळ.
आणि म्हैसूर.
तर साईमय संध्याकाळ अशा प्रकारे संध्याकाळचे वाजले किती माहिती आहे, पावणे पाच आणि आम्ही लोक पुन्हा एकदा निघायसाठी झालो रेडी. म्हणजे ऑलमोस्ट सर्वांचं झालं, फक्त निघायचं बाकी आहे. पालखी आपली बाहेर येते आणि साऊंड तिकडे लागतोय. पालखी आली की तसे मग आम्ही लोक सर्व निघणार.
भाई नंतर माझ्या मोबाईलवर पाठव भाई.
हो हो.
सर्वजण तुझे घेता देवा होई समाधान.
चालून आता आलो आहे ते म्हणजे आपल्या नाश्त्याच्या हॉलवरती. आता बघूया नाश्त्यामध्ये काय आहे. आणि नेहमीप्रमाणे आणि पुन्हा एकदा आपली पालखी निघाली आहे नाश्त्याच्या स्पॉट वरून. संध्याकाळ झालेली आहे आता, म्हणजे रात्र होत आलेली आहे. आता सध्या आम्ही लोक चालतोय पालखी सोबत आणि साऊंड वगैरे सोबत. अर्धी पब्लिक ह्या साईडला, अर्धी त्या साईडला, अर्धी थोडी मागे आहेत आणि फटाफट झालेला होतोय, कारण की रात्री खूप काळोख आहे इकडे. कसं बघताय, म्हणून तर सर्व एकत्र चालतोय. आणि अशा प्रकारे आम्ही लोक आलोय मठामध्ये स्वामी समर्थांच्या. गेल्या वर्षी इकडे आहे ना आम्ही लोक सकाळच्या टायमाला आलो असेल, जर तुम्ही माझे लास्ट वर्षाचे ब्लॉग बघितला असाल तर. आणि आता आलोय रात्रीचे साडेसात वाजता, कारण की आमचे हॉल्ट आणि स्पॉट सर्व चेंज झालेत. आणि हे बघा, ही तीच ती जागा आहे जी इथे गेल्या वर्षी आपल्याला काय ओम दिसला नव्हता. यात या वर्षी दिसतो का बघावं लागेल. ते एका ह्याच्यावर कुठे ओम लपलाय तो बघावा लागतो, पण मला गेल्या वर्षी पण नाही भेटला. आता एकदा ट्राय करतो, दिसतोय का.
हे बघा, हे अजून इकडे बघतात आहेत. मी बघून झालो, मला ह्या वर्षी पण नाही दिसलाय. काय सीन आहे काय माहित नाही, दिसतच नाही. तुम्हाला दिसला का इकडे बघून? जाऊ बघा, तुम्हाला दाखवते. स्टोरी नाही माहिती, ही आतमध्ये आहे. ए साईडला रे, ज्यांनी बघितलंय त्यांनी नका- परत नका बघू रे. ए हर्ष, तू बघितलाय ना? अरे अरे भाय, स्वामींच्या मठात चार एके लागले, पुढे नऊ थर कन्फर्म पाहिजे भाई.
बॅकअप दिला आपण. स्वामींच्या मठात चार एक्के लागले, पुढच्या वर्षी चार एक्के लागलेच पाहिजे. भाई विषय खोल, चार एक्के लावलेले आहेत.
विषय गोल आहे. ए थांब थांब थांब, कोण कोण आहे खालून? चार एके कोण कोण आहे?
जॉय जॉय आहे, प्रशांत आहे, पियुष पियुष आहे आणि हरेशचा मुलगा.
जॉय आहे, प्रशांत आहे, पियुष आहे, शा शिव आहे. चला, लागलेला आहे, चार एक्के लागले.
चार एक्के इकडे लावले स्वामींच्या मठात, पुढच्या वर्षी आपले चार एक्के लागले पाहिजे.
आणि अशा प्रकारे आपण बरोबर पावणे नऊ ला आपल्या हॉल्टवर पोचलो आहे. हा आमचा लास्ट टाइम दुपारचा हॉल्ट होता, आता रात्रीचा झालाय. मी तुम्हाला दाखवतो हॉल्ट. आमच्या बॅग्स वगैरे ठेवल्यात काय ते आम्हाला बघायचं जरा, म्हणजे ठेवल्याच असतील, कारण की आपला चिंट्या चिंट्या पुढे आलेला. अच्छा, अरे काय शॉर्ट आहे, मुलीची भाजी आहे की काय? आईच्या गावात. ए चिंट्या, बॅग रखा क्या?
देखो ना भाई, आज पूरी जगह अपनी है.
ओके, चिंट्या भाईनी बॅगा ठेवलेल्या आहेत बोलतो. आता आपली बॅग कुठे ते बघायचं आहे. ए भाई, ए ये मेरा वाला, ये मेरा वाला बॅग है. एक बॅग मेरा है. ए ये लेदर वाला किधर है मेरा? हा ये देख, ये नहीं. अरे माझी लेदर कुठे आहे?
अरे मैंने रखा वो बैग, हटाना भी.
हे भाई, माझी एक दुसरी बॅग आहे. बाची बॅगेची हालत बघा काय झाले. दोन दिवस काढ भाई, दोन दिवस काढायचे तिला, शॉर्ट झाला बॅगेचा. आता रात्रीचा मेन्यू आहे पुलाव,
बिर्याणी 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 व्हेज.
पुलाव, व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी आणि रायता, पापड. स्वीट मध्ये काय? सोनपापडी, सोनपापडी.
पाच रुपये देऊन घ्यायचे.
<laughs> आता आपण पण जेवून घेऊया आणि नंतरला आराम करूया. आणि हा ब्लॉग मी इकडेच संपवतोय, कारण की आता आले झोप. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. उद्याच्या ब्लॉगसाठी वेट करा, फटफट मी दुसऱ्या दिवशी लगेच ब्लॉग अपलोड करतो. चला बाय बाय, साईराम.